नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बघूया मटकीला मोड कसे आणायचे. मटकीला मोड आणण्यासाठी आपण इथे एक वाटी मटकी घेतलेली, ती आपण एका भांड्यामध्ये टाकूया आणि हे तीन चार पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊया मटकी. हे बघा, मटकीला तीन दोन तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतलेले आणि एका पातेल्यामध्ये टाकलेले. त्याच्यामध्ये आपण टाकलेले पाणी. ऋतुमानानुसार जर उन्हाळा असला तर आपण नॉर्मल पाणीसुद्धा घेऊ शकतो आणि हिवाळा असला तर आपण थोडं गरम पाणी घ्यायचं नॉर्मल. चला तर या याला आता आपण असंच झाकून ठेवूया सात ते आठ तासासाठी. हे बघा, सहा ते सात तासानंतर आपली मटकी किती छान अशी मुरलेली. चला तर आता आपण एका चाळणीमध्ये ही मटकी टाकून घेऊया. खाली आपण का एक भांडं घेतलेले आणि इथे आपण एक सुती रुमाल घेतलेला आहे स्वच्छ असा धुवून. याला असं आपण झाकून ठेवूया आणि वरतून झाकण ठेवून आपण असं त्याला रात्रभर झाकून ठेवूया. चला तर आता आपण सकाळी बघूया किती छान मोड आले तर. हे बघा, आठ तासानंतर आपल्या मटकीला किती छान असे मोड आलेले. हे बघा किती सुंदर मोड आलेले. चला तर मग बाय.